नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the carrer path या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण maharashtra राज्यातील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमधील 85% स्टेट कोटा सीटसाठी राऊंड 1मध्ये काय कट ऑफ होता ते पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण कॅटेगरी वाईज कट ऑफ पाहूयात, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला सुरुवात करूयात. बघा, ओपन कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक होता 42,429 आणि त्या विद्यार्थ्याचा स्कोअर होता 509 मार्क्स. त्यानंतर बघा, OBC कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक होता 46,469 आणि त्या विद्यार्थ्याचे मार्क्स होते 505. त्यानंतर SEBC कॅटेगरीतून 47,483 इतका ऑल इंडिया रँक होता आणि मार्क्स होते 504. त्यानंतर EWS कॅटेगरीसाठी 66,192 इतका ऑल इंडिया रँक होता आणि मार्क्स होते 488. त्यानंतर VJ कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक होता 84,520 आणि स्कोअर होता 475. त्यानंतर NTB कॅटेगरीसाठी 1,22,157 आणि स्कोअर होता 450 मार्क्स. त्यानंतर NTC कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक होता 50,264 आणि स्कोअर होता 502 मार्क्स. त्यानंतर NTD कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक होता 43,876 आणि स्कोअर होता 507 मार्क्स. त्यानंतर SC कॅटेगरीसाठी 1,52,122 इतका ऑल इंडिया रँक होता आणि स्कोअर होता 432 मार्क्स. त्यानंतर ST कॅटेगरीसाठी ऑल इंडिया रँक होता 3,33,988 आणि स्कोअर होता 342 मार्क्स. तर हे होता राऊंड 1चा maharashtra राज्यातील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमधील 85% सीट्सचा कट ऑफ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.